केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानिवार यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त कलावती गार्डन येथे अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ किनवटचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानिवार यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त कलावती गार्डन येथे अभिष्टचिंतन सोहळा माजी मुख्यमंत्री भाजपाचे नेते माननीय अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी माजी विधान परिषद सदस्य अमरनाथ राजूरकर, आमदार भीमराव केराम, भाजपाचे नेते अशोक पाटील सूर्यवंशी, भाजपाचे नेते श्यामभारती महाराज, नामदेवराव केशवे, सुरेश रंगणेवार, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, नवीन राठोड व अनेक इतर पक्षातील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरस्वती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे यांनी केले. मान्यवरांचे आगमन होताच आदिवासी नृत्य व बंजारा नृत्याने त्यांचे स्वागत करत मंचकापर्यंत आणण्यात आले. मंचकावर आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण व अभिष्ट चिंतन सोहळ्याचे सत्कारमूर्ती माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानिवार व मान्यवरांचे सत्कार सोहळा संपन्न झाला. यानंतर सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गायले. या प्रसंगी माजी आमदार भीमराव केराम यांनी आपल्या भाषणातून व्यंकटराव नेमानिवार यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आपले सहकारी श्री व्यंकटराव नेमानिवार यांच्या सोहळ्यास मी सर्व अडचणी बाजूला ठेवून आलेलो आहे असे सांगितले. तसेच त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या.
माझ्या जुन्या मित्राला, माझा कार्यकर्ता होताच व्यंकटराव, आहेच, पण कार्यकर्त्यापेक्षा एक मित्रत्वाचं नातं व्यंकटरावशी माझं नेहमी राहिलेलं आहे, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि पाहता पाहता व्यंकटराव पंच्याहत्तर वर्षाचे केव्हा झाले हेच आम्हाला कळलं नाही.
व्यंकटराव अजूनही मला साठीतलेच वाटतात, पन्नास पन्नास पंचावन्न साठच्या वर गेले असं वाटतच नाही. त्यांची तब्येत, त्यांचं रहनसहन, कौटुंबिक संबंध आज सदैव व्यंकटरावला कुठलंही काम सांगा, व्यंकटरावनी कधी आयुष्यामध्ये मला ना म्हटलेलं नाही, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पण आम्ही त्यांना भेटलं पाहिजे. आयुष्याचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असताना त्यांचा सत्कार सोहळा त्यांच्या कुटुंबातले सदस्य पाहिले, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी बिझनेसमध्ये आहे, मुलं आहेत, नातवंड आहेत, सर्व आज मोठ्या आनंदाने आपल्या सर्वांच्या सोबत या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि त्यामुळे मला वाटतं जोरदार टाळ्यांनी व्यंकटरावचं या ठिकाणी अभिनंदन आपण सर्वांनी केलं. असा हा माणूस हा सदैव, मी तर म्हणेन, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व व्यंकटरावचं आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. मी तर वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून, मी आज मी आता सांगत नाही माझं वय किती आहे ते सांगणं बरोबर नाही, परंतु वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून व्यंकटरावला मी फार जवळून पाहतो, ओळखतो. आणि त्यांची राजकीय कारकीर्द, सामाजिक कारकीर्द ही जी राहिलेली आहे, म्हणजे किनवट माहूर सारख्या आपल्या पवित्र क्षेत्रामध्ये व्यंकटरावने आयुष्यामध्ये खूप खूप चढ उतार पाहिलेले आहे. आज महात्मा गांधींची जयंती, लाल बहादूर शास्त्री यांची जयंती, या दोन्ही महापुरुषांना प्रथम वंदन करत असताना मला जरूर सांगितलं पाहिजे की व्यंकटराव एका वैचारिक भूमिकेतून खूप संघर्षातून पुढे आलेले आहेत. त्यांना सहजासहजी काही भेटलेलं नाही आहे हे मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे. परंतु सामाजिक सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक कार्यामध्ये मोठा वाटा राहिलेला आहे. पंधरा सोळा वर्षापासून इतर म्हणजे वयाच्या त्यांच्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून इतरांपेक्षा काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. सरत्व सरस्वती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक व्यंकटरावजी नेम नेमाणीवार हे आहेत. आणि म्हणून आज त्यांच्या जीवनाचा जर लेखाजोखा आपण जर पाहिला यादी फार मोठी आहे. म्हणजे एन सी सीमध्ये होते, स्टुडंट्स काउन्सिलला त्यांनी इलेक्शन लढवली. हल्ली फार इलेक्शन फार सोपी राहिलेली नाही आहे, पण तरुण वयामध्ये त्यांनी इलेक्शन लढवून आपल्या स्टुडंट्स काउन्सिलमध्ये छापा त्या ठिकाणी उतरवला. जिल्हा परिषद हायस्कूल किनवटमध्ये शालेय शिक्षण झालं, नंतर एन सी सीमध्ये काम केलं, स्टुडंट काउन्सिलमध्ये काम केलं आणि नंतर पीपल्स कॉलेजमध्ये नांदेडला त्यांच्याकडे आपोआप येत राहिली, कारण ते सर्वांना सोबत घेऊन जाणारा सरकारी कोण असेल तर ते व्यंकटराव आहेत. हे अनेकांनी अनुभवलेलं आहे आणि म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये व्यंकटराव उतरले त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे. फक्त एकच खंत व्यंकटरावजीची असू शकेल किंवा आमदार होऊ शकलो नाही. पण मी काय आता म्हणणार नाही, इलेक्शनचे दिवस जवळ आले, लोक म्हणतील बाबा व्यंकटरावजी तुम्ही काय उमेदवारी निश्चित करायला आला का असं लोक म्हणतील. मी काही म्हणत नाही तसं, कारण भीमराव बसले आहेत, सूर्यवंशी बसले आहेत, सगळ्यात म्हणतील तुम्ही काय करायला आला. मी काही राजकीय शेरेबाजी करायला आलेलो नाही. पण लॉटरी हल्ली कोणाची कशी लागेल काही सांगता येत नाही. निवडणूक ही संघर्षापेक्षा लॉटरीप्रमाणेच निवडणुका होऊ लागल्या हल्ली, असं मी म्हटलं तर चुकीचे ठरू नाही. असो, प्रत्येकाचा योग असतो. जो लिखा है तकदीर में, ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, असंच आहे राजकारणामध्ये, दाने दाने पर पे लिखा है तुम्हारा अगला भविष्य. तो मैं किसी के भविष्य लिखने वाला कोई बड़ा आदमी नहीं हूँ. मैं तो सिर्फ ऊपर के ऊपर भगवान पे भरोसा करता हूँ, अपने कर्तृत्व पे भरोसा रखता हूँ और सामान्य माणसं की सेवा आज तक मैंने की है और जहाँ भी मैं रहा ईमानदारी से के साथ काम किया है, ऐसे मैं स्पष्ट तौर पर कहूँगा. इसलिए लोकांचं प्रेम खूप मोठं आहे, लोकांची साथ खूप मोठी आहे. कुठे असलो तर प्रेमाचे दोन घरं तरी गावात आहेत की ज्या ठिकाणी चहाला आल्याशिवाय जेवल्याशिवाय जाऊ नका असं म्हणणारा वर्ग निश्चित महाराष्ट्र कवी नाकार. ठीक.
या प्रसंगी दैनिक देशोन्नती व साप्ताहिक वंजारी पुकार या वर्तमानपत्रातील अभिष्टचिंतन विशेष आवृत्तीचे विमोचन माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण व राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. शेवटी सत्कारमूर्ती व्यंकटराव नेमानिवार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सदरील अभिष्टचिंतन सोहळा व्यंकटराव नेमानिवार यांचे पुत्र श्री कृष्णाभाऊ व्यंकटराव नेमानिवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी doctor Martand Martand Kulkarni sir, Sunil Vyavahare sir तसेच सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदरील कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला पाडला. या कार्यक्रमास सर्वच क्षेत्रातील मातब्बर नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.